चांदन चांदन झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, आंबेला नतनी बनवा ग. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, आंबेला नतनी बनवा ग. हळदी ग कुंकवाचं घेऊन ताट, हळदी ग कुंकवाचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. सांगलीचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग. सांगलीचा कासार बोलवा ग, देवीला बांगड्या भरवा ग. लिंबाचं गुळाचं घेऊन ताट, लिंबाचं गुळाचं घेऊन ताट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. सोलापूरचा लोहार बोलवा ग, आईला बिचव्या बनवा ग. सोलापूरचा सोना लोहार बनवा ग, आईला बिचव्या बनवा ग. उदाच कापराचं घेऊन ताट, उदाच कापराचं घेऊन ताट, आई रेणुकेची पाहत होते वाट, सप्तशृंगीची पाहत होते वाट. नगरचा शिंपी बोलवा ग, दो देवीला चोळी शिववा ग. नगरचा शिंपी बोलवा ग, देवीला चोळी शिवा ग. पुरण पोळीच घेऊन ताट, पुरण पोळीच घेऊन ताट, एकवीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट.